प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
कोपरगाव तालुक्यातील गोदावरी बायो रिफायनरीज केमिकल कंपनीच्या सांडपाण्यामुळे जनावरे दगावत असल्याचा आरोप वारी येथील ग्रामस्थांनी केला आहे. वेस्टेज आणि केमिकलयुक्त सांडपाणी गोदावरी नदीत मिसळते, यामुळे जनावरांचे आयु आरोग्य धोक्यात आले आहे. याबाबत स्थानिक प्रशासनाकडे अनेक वेळा तक्रार केली, मात्र कारवाई होत नसल्याने या ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे. प्रशासनाने याबाबत त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी या गावकऱ्यांनी केली आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी नवनाथ उल्लारे, कोपरगाव.
गोदावरी बाय रिफायन्स साखरवाडी कारखाना आहे, त्यांचं केमिकलचं पाणी न ड्रेनेजचं पाणी नदीत सोडतात, त्यामुळे आमचे जनावर मेले. ते ते तीन ते चार गाया मेलेल्या आहेत. तरी त्या खराब पाण्यामुळे अं, आमचे जनावर कुपोषित होऊन म मरू राहिले तरी.
अ, एक फॅक्टरी आहे, त्या फॅक्टरीचं दूषित पाणी गोदावरी नदीमध्ये सोडलं जातं आणि त्या गोदावरी नदीमध्ये त्यांचे जनर जनावरं त्या ठिकाणी त्या पाणी प्यात्या आणि त्या पाण्यामुळं, दूषित पाण्यामुळं त्यांचे जनावरं आज तीन मेलेले आहे. त्यासाठी आज त्यांचं वालं म्हणणं असं आहे का तहसीलदार साहेब असन, पोलीस स्टेशन असन, यांना ते आज निवेदन दिलं आहे की त्या साखरवाडी बायपा बायपास फॅक्टरीच्या साखरवाडी कारखाना त्या ठिकाणी ते दूषित पाणीवर तात्काळ कारवाई करावा. आणि त्या ठिकाणी प्रदूषण नियंत्रण मंडळाचं जे अधिकारी असतात त्या अधिकारी, त्यांचं म्हणणं असं आहे का वारंवार येऊन फक्त येत्या आणि व्हिजिट देऊन निघून जात्या, कारवाई अद्याप नाही. त्यामुळं त्यांचं म्हणणं आहे का तात्काळ या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे आणि.